नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. काल पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. एन सी पीचे माजी नगर नगरसेवक vanraj andekar यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. पाच गोळ्या त्यांच्यावर झाडण्यात आल्या आणि त्याचबरोबर त्यांच्यावर कोयत्याने वार देखील करण्यात आलेले आहेत. नानापेठमध्ये भर चौकामध्ये ही घटना घडलेली आहे आणि त्यामुळे पुणे पुन्हा एकदा हादरलेलं आहे. हीच घटना नाही तर याआधी सुद्धा कोयता गँगची दहशत असेल, पोर्शेसारखं प्रकरण असेल किंवा शरद मोहोळ या गुंडाची केलेली अशाच प्रकारची हत्या असेल, यामुळे पुणे सातत्याने चर्चेत येत आहे. पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली आहे की नाही असा प्रश्न सातत्याने विचारला जातो. त्यामुळे एकेकाळी जी पुण्यनगरी होती, जी विद्यानगरी होती, ती आता कुठेतरी गुन्हेगारांची नगरी होतीये का, क्राईम नगरी होतीये का, असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. आणि या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत पुण्यातले ज्येष्ठ पत्रकार प्रशांत आहेर आहेत. आपण यांच्याकडनं या सगळ्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. पुण्यामध्ये नेमकं काय चुकतंय, पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली आहे की नाही, या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. प्रशांत सर, आपण बघतोय की गेल्या आपण जर या जानेवारीपासून ते आत्तापर्यंतचा विचार केला तर या जवळजवळ नऊ ते नऊ महिन्यांमध्ये अनेक गुन्हे समोर आलेले आहेत. मग शरद मोहोळची हत्या असो, कालचं प्रकरण असो किंवा याआधी सुद्धा कोयता गँगनी माज माजवलेली दहशत असो, या सगळ्यामुळे पुण्याचं नाव एका वेगळ्या कारणाने घेतलं जात आहे. पुण्यनगरी ही आता क्राईम नगरी होतीये का असा सवाल विचारला जातोय. नेमकं पुण्यामध्ये काय सुरू आहे, नेमकं पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था कुठे कमी पडतोय?
आपण कालच्या घटनेचा जर संदर्भ घेतला तर मी घटना सांगतो म्हणजे मग आपल्याला लक्षात येईल की याचा विचार कसा केला गेला पाहिजे.
हम्म. हो.
कालची जी घटना आहे ती सकृतदर्शनी असं आपल्याला दिसत असेल की कौटुंबिक वादातून किंवा कुटुंबातल्या कुठल्या तरी एका व्यक्तीने हा घडवून आणलेला खुनाचा प्रकार आहे किंवा हा कट आहे. मात्र हे एवढ्यापुरतं हे सीमित नाही.
हम्म.
गेल्या वर्षी याबाबतचा एक मर्डरचा गुन्हा, एक काउंटर गुन्हा गेल्या वर्षी घडला होता दोन हजार तेवीस ला आणि त्या गुन्ह्याचा जो काही फॉलआउट आहे तो फॉलआउट हा आहे की या, या ठिकाणी vanraj andekaरांचा काल जो काही खून करण्यात आला, आपण बघितलं ते सीसीटीव्ही फुटेज सगळ्यांच्या समोर आले.
हा. हम्म. हम्म. हम्म.
एक पाच सहा बाईकवर बारा तेरा पोरं येतात, त्यांच्याकडे तिघा चौघाकडे पिस्टल असतं, बाकीच्याकडे हा धारदार हत्यार असतात आणि त्या हत्यारांनी ते वार करतायत, पिस्टलनी गोळ्या झाडतायत आणि अगदी काही क्षणात, अगदी काही मिनिटांमध्ये ते तिथून पसारही होतात.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
तर ही सगळी ही सगळी घटना अगदी तत्कालीन वादाची नाहीये, तर हा एक प्लॅन केलेला किंवा रचलेला एक कट आहे.
हो. हो.
आणि मी जसं म्हटलं की गेल्या वर्षी एक अशाच प्रकारचा एक जर या ठिकाणी खुनाचा गुन्हा घडला होता, त्याच्यानंतर जी काही एक ही टोळी आहे, म्हणजे आता जरा थोडं जर समजून घेतलं तर हे आंदेकर आंदेकरांमधले वाद कसे आहेत, तर जे बंडू आंदेकर आहेत, तर बंडू आंदेकरांची एक भाऊ आणि त्यांची दोन मुलं, तर आणि त्यांच्या दोन बहिणी, तर त्यांचा जो एक भाचा आहे स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, आणि ह्याच बंडू आंदेकरांकडे एक
हम्म. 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 हम्म.
एक काही नंबरकारी होते, त्यांची नावं मी आता घेणं उचित वाटत नाहीये मला.
हम्म. हम्म.
ते जरा पोलिसांकडून ते आरोपी निष्पन्न कायदेशीररित्या होणं आवश्यक आहे म्हणून मी काय बोलत नाहीये.
हम्म.
तर त्यांच्याकडचा एक नंबरकारी होता जो बंडू आंदेकरांकडचा, त्या नंबरकारीचा अत्यंत एक जवळचा साथीदार आहे, त्या साथीदाराची टोळी आहे.
हम्म.
आता हा साथीदार किती वर्षाचा असेल तर हा साथीदार अवघ्या एकवीस बावीस वर्षाचा हे पोरगा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या पोराच्या पाठीमागं किमान एक पाचशे हजार पोरांची टोळी आहे.
हम्म.
आता पाचशे हजार पोरांची टोळी एकवीस बावीस वर्षाच्या पोराच्या पाठीमागे तयार होतीये.
हम्म.
त्याचप्रमाणे यांच्यामध्ये गेली काही दिवस सातत्याने वाद सुरू आहे आणि ह्या वादाची धन ह्या वादाची जर माहिती पोलिसांना नसेल गेली वर्षभर, गेल्या वर्षभरात आंदेकर टोळीकडून त्या समोरच्या टोळीतल्या पोरांच्या एकाचा मर्डर झालाय, त्याच्यानंतर एकाचा हात तोडला गेलाय, मग ते आंदेकर टोळीला काही चेक देणार नाही कशावरनं, तर याची सगळी माहिती पोलिसांकडे अपडेट असणं, यांच्या मुवमेंट टिपल्या जाणं किंवा तपासल्या जाणं हे आवश्यक होत्या.
हम्म. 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 हा.
मात्र तसं न झाल्यामुळं कालची घटना जी काय वनराज आंदेकरांचा जो काही या ठिकाणी गोळ्या घालून खून झालाय, तर ती ही घटना आहे.
हम्म. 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 हम्म.
तर हे एक शहरातलं टोळी युद्ध आहे, ही काही तत्कालीन घटना नाही किंवा काहीतरी घडलंय त्या ठिकाणी वाद झालाय आणि रागाच्या भरातून खून केला असं काही हे घडलेलं नाहीये.
हम्म. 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 हम्म.
हा एक पूर्ण नियोजित कट आहे.
हम्म.
आणि जर असं असेल, ही मी मुद्दाम घटना इलोबरेट याच्याकरता केली, जर गेल्या वर्षभरापासून जर हा प्रकार घडत असेल आणि याच्यातलं धक्कादायक एक गंमत अशी आहे की त्या गेल्या मर्डर मधला आंदेकर टोळीवर एक मोक्का दाखल केला होता, त्या मोक्याचा चार्जशीट वेळेत गेलं नाही म्हणून त्या सदस्यांचा, त्या टोळीतल्या सदस्यांचा जामीन झाला आणि तो जो तपास ज्या अधिकाऱ्यांकडे होता त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नंतर आत्महत्या केली.
हम्म. हो, हो. हम्म. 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 हम्म.
म्हणजे इतकं कॉम्प्लेक्स सिच्युएशन हे आहे.
हम्म.
मग ते चार्जशीट का दाखल झालं नाही किंवा त्या चार्जशीटचा त्या आत्महत्येचा काही संबंध आहे का नाही का, असे वेगवेगळे प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहेत.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर.
मला हे सांगायचं एवढंच आहे की ही अत्यंत क्लिष्ट आणि गुंतागुंतीचा हा सगळी घटना आहे, गेल्या वर्ष दीड वर्षापासूनची घटना आहे आणि पोलीस याच्याकडे जर त्रयस्थ नजरेने किंवा काही संबंध नाही या नजरेने बघत असतील तर या घटना अटळ आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
याच्याकरता मी हे सगळं इलेबरेट.
हम्म. पण पुण्यामध्ये गँगवॉर काही नवं नाही आहे. आपण याआधी सुद्धा आपण बघितले की अनेक गँगवॉर्स होते. मग शरद मोहोळची टोळी असेल, गजा मारण्याची टोळी असेल, इतर टोळ्या असेल, यांच्यामधले गँगवॉर आपण बघितलेले आहेत. काही काळ ते थंड झालं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा काही वर्षांपासून कोयता गँग ही जी सं नवीन संकल्पना आहे किंवा ही जी गँग आहे ती पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घालतीये. गाड्या फोडणं असेल, एखाद्या चौकामध्ये जाऊन दहशत माजवणं असेल, हे सगळे प्रकार होत आहेत. पोलिसांनी मला आठवते की मध्यंतरी एक परेड सुद्धा केली होती ज्याच्यामध्ये मोठमोठ्या गुंडांना सुद्धा बोलवलं होतं. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा पोलीस कुठे अपयशी होत आहेत? पोलीस ह्या सगळ्या घटना रोखण्यामध्ये का कमी पडत आहेत?
पुणे शहराचं एक युनिक कॉम्बिनेशन आहे गुन्हेगारीतलं मर्डर करण्याचं. ते एकाच वेळेस पिस्टलचाही वापर करतात, एकाच वेळेस कोयत्याचाही वापर करतात. म्हणजे त्यातली त्या आरोपींना जी काय कॅपिटल पनिशमेंट, म्हणजे त्या टोळी युद्धातून जी एकमेकांना जी कॅपिटल पनिशमेंट द्यायची आहे, तर त्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीचा मृत्यू हा शंभर टक्के ऑन स्पॉटच झाला पाहिजे, तो जिवंत राहता कामा नये, कोणी परत त्याच्यावर बाउन्स बॅक करू नये, याच्याकरता ती घेतली गेलेली खबरदारी. त्यामुळे मग नंबर ऑफ पोरं जास्त वापरायची, काही पोरांनी फायरिंग करायचं, फायरिंग करून इंज्युर्ड करायचं आणि नंतर बाकीच्या पोरांनी कोयत्यानी किंवा यांनी अटॅक करून पूर्ण खात्मा करायचा. अशा प्रकारची पद्धत अगदी संदीप मोहोळ दोन हजार पाचच्या आधीपासूनची वापरली गेलेली आहे. आणि गेली मी जवळपास ही थिअरी अठरा एकोणीस वर्ष पुण्यात बघतोय की अशा प्रकारचे टोळी युद्धातून मर्डर होत आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, मधल्या काळामध्ये पुणे शहरामध्ये कोयता हातात घेऊन दहशत माजवण्याचे प्रकार घडले आणि म्हणून ही कोयता गँग नावाचा प्रकार हा प्रसिद्धीस आला. मात्र गुन्हेगारी टोळ्यांमध्ये हा प्रकार पूर्वीपासून होता, तो फक्त खून करण्यापर्यंत किंवा ती घटना करण्यापर्यंतच त्याचा वापर केला जायचा. सामाजिक किंवा समाजामध्ये दहशत माजवण्याचा प्रकार अशा प्रकारे होत नव्हता, तो गेल्या काही दिवसापासून होतोय. आणि हे सगळ्या घटना का वाढायला लागल्यात किंवा वाढीस लागल्यात, तर याचं प्रमुख कारण असं आहे की जो लोकल इंटेलिजन्स होता तो लोकल इंटेलिजन्स मध्ये आता मी जसं ही घटना इलेबरेट केली छोटे छोटे की वीस एकवीस वर्षाच्या पोरांच्या पाठीमागं चारशे आणि पाचशे पोरांचे फॉलोअर्स उभे राहत आहेत, जाहीररित्या फॉलोअर्स उभे राहत आहेत, त्यांचे रील्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आणि हे सगळं घडत असताना लोकल इंटेलिजन्स फेल ठरतोय. त्याचं मुख्य कारण या शहरामध्ये नोकरी करताना आपली या शहराबद्दलचं काहीतरी उत्तरदायित्व आहे, त्या शहराला आपण काही देणे लागतो, ही भावना पोलीस अधिकाऱ्यांमध्ये राहिलेली नाही. हे त्याचं मुख्य मुख्य कारण आहे. आपण या ठिकाणी राज्य करायला आलो, आपल्याला काय जे दोन वर्ष मिळाले, तीन वर्ष मिळालेत किंवा पी I A C P लोकांना सहा वर्ष मिळाले, तो कार्यकाळ आपला निभावून न्यायचा, भागून न्यायचा आणि आपलं आपलं काही साध्य करायचं, ही अत्यंत संकुचित भावना ही पोलिसांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि गेल्या दोन ते तीन टर्म मध्ये बघितलं, उच्च पोलीस अधि उच्च पदस्थ पोलीस अधिकाऱ्यांमध्ये अत्यंत तणावाचं आणि संघर्षाचं वातावरण ओव्हरऑल जे महाराष्ट्रात निर्माण झालंय त्याची कुठेतरी पाया पाळमुळे ही पुण्यात रुजली गेली होती. गेल्या एक दोन दोन पाच वर्षातली जर ती नीट उदाहरणं बघितली तर आपल्या लक्षात येईल दोन हजार सोळा सतरा पासून जो I P वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांमधला संघर्ष पुण्यात सुरू झाला आणि त्या संघर्षाचे परिणाम आता असा झालाय की कुठल्याही अधिकाऱ्याला लोकल इंटेलिजन्स मध्ये इंटरेस्ट राहिलेला नाही, तो त्याच्यावर काम करायला तयार नाही, पोलीस अधिकारी सपोर्ट करत नाही, त्यामुळे पोलीस कर्मचारी त्याच्यात पडायला तयार नाही, कारण ह्या घाणीत कोणी उतरायचं, आपण कशाला आपला वाईटपणा घ्यायचा. आणि त्यामुळे लोकल इंटेलिजन्स हा बऱ्यापैकी संपत चाललेला आहे आणि त्याचा फटका हा अशा प्रकारे बसतो.
पण याच्यामध्ये वेगवेगळे अँगल्स सुद्धा आपण बघू शकतो का? म्हणजे पुण्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये झालेलं झपाट्याने असेल, शहरीकरण असेल, झोपडपट्ट्यांची वाढलेली संख्या असेल, तरुणांची पुण्यामध्ये वाढलेली संख्या असेल, मग ते कामानिमित्त आलेले असतील, शिक्षणानिमित्त आले असतील किंवा छोटे छोटे झोपडपट्ट्यांमध्ये तयार झालेल्या गँग्स असतील, या सगळ्यामुळे सुद्धा या सगळ्या घटना घडतायत का? लोकांना हाताला काम नाहीये, बेरोजगार पोरांच्या मागे टोळक्या उभ्या राहत आहेत, आपल्या आपल्या इलाक्यामध्ये एक गँग तयार करायची ही जी भावना मुलांमध्ये वाढीस लागली आहेत का? आणि म्हणूनच अल्पवयीन मुलांचा सहभाग सुद्धा या सगळ्या टोळ्यांमध्ये वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय का?
शंभर टक्के मी माझं तेच म्हणणं आहे की अल्पवयीन मुलांचा समावेश वाढलाय, लोकल्स गँग डेव्हलप झाल्या, नवीन पोरं याच्यामध्ये रिक्रूट झाली आहेत, नवीन नवीन प्रवाह याच्यामध्ये येत आहेत, इन्स्टा किंवा सोशल मीडियाचा प्रभावी वापर या सगळ्या गोष्टींसाठी केला जातोय.
हम्म. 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 हो.
आणि हा जो एक लोकल इंटेलिजन्स डेव्हलप करणं त्या त्या पोलीस ठाण्याची गुन्हे शाखेची जबाबदारी आहे, तर तो इंटेलिजन्स त्यांच्याकडे डेव्हलप होत नाही.
हम्म.
त्याचं कारणच म्हणजे तुम्हाला मगासपासून सांगतोय की ते हे पोलिसांच्या अंतर्गत संघर्षात दडलेलं आहे.
हो. पण आपण अनेकदा बघितलं की पोलिसांनी या गुंडांची धिंड काढलेली आहे, त्यांच्या एरियामधनं धिंड काढलेली आहे. या सगळ्या घटनानंतर अटका होतात, पोलीस आवाहन करतात, त्या त्या भागांमध्ये जाऊन आवाहन करतात, धिंड काढतात. असं असलं तरी पोलिसांची दहशत या गुंडांमध्ये का दिसत नाहीये? अल्पवयीन मुलांमध्ये पोलिसांचा जो एक दरारा असला पाहिजे तो का दिसत नाहीये? रोज उठतं कोणीतरी गँग काढतं, रोज कुठेतरी उठतं कोयत्याचा हल्ला करतं आणि कुठेही आपण बघतो की याच्यामध्ये त्यांच्यावर कुठलाही जरब नाहीये, कुठलीही भीती नाहीये, त्यांना कायद्याची भीती वाटत नाहीये. हे कशामुळे होतंय?
कायद्याची भीती कायद्याची भीती न वाटण्याची तर अनेक कारणं आहेत.
हो.
जसं मी म्हटलं की मोक्याच्या गुन्ह्यातलं चार्जशीट जात नाही, याच टोळीच्या बाबतीत झालेलं आहे.
हो. हो.
आणि चार्जशीट कोर्टात दाखल होत नसल्यामुळं बाय डिफॉल्ट सीआरपीसी मला वाटतं एकशे चोपन्न नुसार प्रोव्हिजन आहे की बाय डिफॉल्ट कुठलाही आरोपी असेल त्याला जामीन मिळतो.
हो.
तर पोलीस गुन्हा दाखल करतायत, मोक्यासारख्या गुन्ह्यात जर वेळेत चार्जशीट दाखल करत नाही, त्याच्यानंतर ट्रायल वेळेत चालत नाहीत, शिक्षा लागण्याचं प्रमाण कमी आहे.
हं. हो. हं.
त्याचप्रमाणे गुन्हेगारी जगतामध्ये या पोरांना मिळणारा जे काही फेम आहे अशा प्रकारचं, तर ते फेम यांना कारणीभूत आहे.
हो. हं.
बेरोजगारीचा विषय आहे, तर सोशल थ्रेट खूप आहेत.
हं.
परंतु याच्यावरही माझं म्हणणं काय आहे की खून थांबतीलच का तर नाही, मर्डर थांबतीलच का तर नाही, अनादी काळापासून घडतायत, पुढेही घडणार आहेत.
हं. हं. हं.
फक्त याला कुठंतरी एक चेक करण्याची, याला कुठंतरी एक जरब बसवण्याची जी भूमिका असते ती भूमिका आज पोलिसांमध्ये दिसत नाही.
हं. हं.
त्याचं कारण लॅक ऑफ इंटेलिजन्स हे त्याचं प्रमुख कारण आहे.
हं.
काल हा मर्डर झाला तर याची माहिती अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना ही माध्यमांमधून कळाली.
हं.
म्हणजे इतकं वाईट आहे की लोकल इंटेलिजन्स इतका फेल होत चालला आहे, त्यामुळे या घटना घडतायत अशा.
पण याला मग कुठेतरी राजकारण सुद्धा कारणीभूत आहे का? कारण असं अनेकदा म्हटलं जातं की जेव्हा जेव्हा इलेक्शन होतात तेव्हा तेव्हा पुण्यामधले जे गुंड आहेत त्यांना बाहेर काढलं जातं, त्यांना जामिनावर बाहेर आणलं जातं. आपण जर नुकतंच एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये चंद्रकांत पाटलांचा थेट गजा मारण्याने सत्कार केला होता, ज्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्याच्यावर अनेक केसेस सुद्धा होत्या. अर्थात अनेक केसेसमधनं त्यांना बेल सुद्धा मिळालेली किंवा ते कन्व्हिक्ट त्यांना म्हणजे त्यांच्यावर कुठले गुन्हे सिद्ध सुद्धा होऊ शकलेले नाहीत. दुसरीकडे आपण बघतोय की निलेश लंकेंनी सुद्धा गजा मारणे याची भेट घेतली होती. या सगळ्या भेटींमुळे, या सगळ्या फोटो व्हायरल होण्यामुळे सुद्धा कुठेतरी या गुंडांमध्ये आणखी आपण म्हणू शकतो की त्यांना वाटतं का की राजकारणी आपल्यासोबत आहेत, आपल्यावर काही गुन्हे दाखल होत नाहीत किंवा आपली कुठली कारवाई होत नाही आणि म्हणून सुद्धा या सगळे प्रकार वाढतात असं वाटतंय का?
नाही, गुंडांना राजाश्रय हवा आहे का? तर निश्चितच हवा आहे आणि तो राजाश्रय सत्ताधाऱ्यांचाच हवा असतो. म्हणजे या दोन्ही घटना ज्या तुम्ही सांगितल्या तर ऍक्च्युली गजा मारणे या काय गँगस्टरच्या पाठीमागचं खरं पाठबळ कोणाचं आहे तर ही दोघंही नाही आहेत. याच्या पाठीमागे अनेक मोठे राजकारणी आहेत की त्यांचं या गजा मारण्याला पाठबळ आहे. असाच काहीसा प्रकार निलेश घायवाळच्या बाबतीत आहे. नगर जिल्ह्यातच निलेश घायवाळ फिरतो, त्यालाही तिथे एका मोठ्या राजकारण्याचा राजाश्रय आहे. तर या परंतु याच्या व्यतिरिक्त म्हणजे ही झाली प्रॉमिनंट चार पाच नावं टोळीतली, पण याच्या व्यतिरिक्त काही जी छोटी छोटी ही आहेत मंडळी आहेत त्या मंडळींचं म्हणजे ही ही जर टोळी बघितली तर ही जी टोळी आहे कालचा मर्डर ज्यांनी घडून आणलाय ती त्या टोळीमध्ये मला असं वाटतं की अधिक प्रामुख्याने एक नाव येतंय ते सोम्या गायकवाड, सोमनाथ गायकवाड म्हणून नाव येतंय. आणि मला असं वाटतं की ते नाव फार प्रॉमिनंटली या पुढच्या काळामध्ये पुण्यामध्ये एक नवीन टोळी टोळीचा प्रमुख म्हणून प्रॉमिनंटली घेतलं जाणार आहे. आणि तेच हा जो वाद आहे आंदेकर विरुद्ध गायकवाड, हा वाद भविष्यात टोकाला जाणार आहे. आता ही जशी सोम्या गायकवाड नावाची टोळी किंवा त्याचा नंबरकारी असलेला ठोंबरे म्हणा किंवा इतर ही जी पोरं आहेत या पोरांचा जो लोकल इंटेलिजन्स डेव्हलप व्हायला पाहिजे तो होत नाही. यांना कोणी मायबाप नाही आहेत की यांच्या पाठीमागे कोणीतरी मोठा राजाश्रय असलेला नेता आहे असं काही नाहीये. परंतु हे जे माझं असं म्हणणं आहे की मोठ्या टोळ्यांवर प्रामुख्याने माध्यमांचे लक्ष आहे, त्यांच्या सगळ्या मुवमेंट्स तपासल्या जातात, पोलीस लक्ष ठेवतायत, राजकारणी लक्ष ठेवतायत, बांधकाम व्यावसायिक लक्ष ठेवतायत. मात्र ही जी खाली त्याच्या पाठीमागचं जे एक नेटवर्क आहे त्या नेटवर्ककडे कोणाचंही लक्ष नाहीये. आणि मग त्यातून अशी एखादी घटना स्प्रूट होती आणि पटकन मर्डर केला जातो, अशा प्रकारे चित्र निर्माण होते असं मला दिसतंय.
प्रशांत सर, एकेकाळी तुम्हाला आठवत असेल तर पुणे एक राहण्यासाठी सर्वात सुरक्षित शहर म्हणून ओळखलं जायचं. पुण्याला विद्यानगरी म्हटलं जातं, अजूनही म्हटलं जातं. पण गेल्या काही दिवसांमधले जर आपण घटना बघितल्या किंवा जर क्राईम रेट जर पाहिला तर अर्थात अनेकांना आता भीती वाटते की आपल्या मुलाला पुण्यात शिकण्यासाठी पाठवायचं की नाही, तिथे त्यांच्यासाठी सेफ आहे की नाही. नेमकं पुण्यामध्ये काय असं बदल झाला, पुण्याची जी ओळख आहे ती विद्यानगरी ते क्राईम नगरी व्हायला का सुरुवात झालेली आहे? नव्वदच्या दशकामध्ये मुंबईमध्ये आपण अशा टोळे उद्योग बघितल्या होत्या, पण त्यानंतर त्या कुठेतरी कमी होत गेल्या, पण पुण्यामध्ये आता या प्रकारच्या टोळ्या युद्ध सुरू झालेले आहेत आणि पुणे आता क्राईम नगरी होत चाललेली आहे. काय नेमकं तुम्हाला जाणवतं या सगळ्या वर्ष रिपोर्टिंग करताय तुम्ही, इतक्या जवळून सगळ्या गोष्टी अनुभवताय, नेमकं पुण्यामध्ये काय बदललेलं आहे आणि याचा परिणाम आता पुढे काय होऊ शकतो?
आणि ज्यावेळेस आपण पुन्हा जुनं पुणे बघितलं तर ते तीस चाळीस लाख लोक लोकसंख्येचं शहर असलेलं पुणे होतं.
हा हा हा
तर ह्या पुण्याची लोकसंख्या झाली आहे सत्तर लाख आणि पी एम आर जर धरलं म्हणजे पिंपरी चिंचवड किंवा पुणे मेट्रोपॉलिटन डेव्हलपमेंट एरिया जर बघितला तर सगळं मिळून जर आपण बघितलं तर ही पुण्याची लोकसंख्या मला वाटतं साधारण दीड एक कोटीच्या आसपास जाईल.
हम्म हा हम्म हम्म
की ज्याचा तुम्ही म्हणताय त्याचा सगळ्याशी हा संदर्भ आहे.
हा
तीस चाळीस लोकसंख्येचं शहर आणि दीड कोटी लोकसंख्येचं शहर या दोघांची तुलना करताना जे महानगर म्हणजे मुंबई एक कोटी प्लस आहे, तर महानगराची जे जे काही फायदे असतात आणि जे काही तोटे असतात ते सगळे तोटे आता पुण्यालाही सहन करायला लागतायत किंवा पुणे त्या घटनांना फेस करतायत.
हम्म हम्म हम्म
मग त्यातून हे सगळं चित्र आपण बघतोय की गँग्स वाढल्यात का गँग्स वाढल्यात, अनवॉन्टेड एलिमेंट वाढलेत का ते वाढलेत, लँडचे जमिनींचे वाद वाढलेत का ते वाढलेत.
हम्म
तर याही गोष्टी त्या अनायसे काय म्हणतो आपण त्या चांगल्याबरोबर ज्या काही वाईटही गोष्टी येत असतात त्या सगळ्या वाईट गोष्टी पुण्याला फेस करायला लागतात.
हम्म
तर पुणे पूर्वीचं पुणे खरं शांत होतं, सुंदर होतं, निसर्ग संपन्न होतं, हिरवगार होतं.
हम्म
आणि आता त्याच पुण्यात वाहनांची गर्दी वाढली आहे, माणसांची गर्दी वाढली आहे, झाडं कमी होत आहेत, सिमेंटचं जंगल वाढलंय एकूणच.
हो
आणि असं असतानाही असं असतानाही जे काही आपण is of living म्हणतो ते देशातलं सर्वात राहण्यायोग्य योग्य शहर हे आजही पुणेच आहे, हे वारंवार आपल्याला लक्षात येत आहे.
हो हम्म
पण या सगळ्या महानगरांना भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्याही समस्या पुणेकरांना आज भेडसावत आहेत.
हम्म निश्चित. त्यामुळे आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की पोलीस या सगळ्यांवर कारवाई केली जाते का, ह्या ज्या टोळ्या आता नवीन नवीन उभ्या राहत आहेत त्यांच्यावर कुठला वचक लागतोय का. जसं सरांनी सांगितलं की जे इंटेलि इंटेलिजन्स जो विभाग असतो पोलिसांचा तो या सगळ्यावर कारवाई करते का आणि पोलिसांचे सगळे डिपार्टमेंट्स आहेत ते एकसाथ येऊन याच्यावर काही उपाय काढते का, जरब बसवते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रशांत सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधलात आणि पुण्याबद्दलच्या या सगळ्या गोष्टी, हे सगळं जे क्राईम घडतंय वाढतंय याच्याबद्दल सगळं उलगडून सांगितलं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आपण जसं बघतो की vanraj andekar यांचा काल खून झालेला आहे. खरं तर जे चौदा ते पंधरा हल्लेखोर आहेत ते दुचाकीवरनं आले होते, त्यांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर कोयत्याने वार करून त्यांचा खून केलेला. त्यामुळे एकेकाळी जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुणे ओळखलं जायचं, एक राहण्यासाठी एक सुरक्षित शहर म्हणून ओळखलं जातं, त्याची ओळख आता कुठेतरी क्राईम कॅपिटल होतीये आणि या सगळ्याकडे आता राजकारणी असतील, पोलीस असतील यांनी लक्ष द्यायची गरज आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये सहभागी झालात, हा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला मुंबई तकवर अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्ही अजूनही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.